डोंबिवली शहरातील पेंढारकर कॉलेज समोरील खाऊ गल्लीतील महिलांना मिळणारे 4.5 लाख रुपये कोण कोण घेत आहेत वाटून? होय, आपल्याला ही बातमी ऐकून खरोखर धक्का बसेल. मात्र अशाच पद्धतीचं काही कलेक्शन पद्धतशीररित्या वाटून घेतलं जात आहे. कोट्यावधी रुपये खर्च करून अनेक वर्ष खरं तर डोंबिवली शहरामध्ये खड्ड्याचं साम्राज्य होतं आणि त्या अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर डोंबिवली शहराला चांगले काँक्रिटीकरणाचे रस्ते मिळाले. मात्र त्यातील 50% रस्ते, विशेषतः गार्डा सर्कल ते पेंढारकर कॉलेज समोरील 50% रस्ते हे खाऊ गल्लीने व्याप्त केले आहेत आणि अशा ठिकाणी जर हिट अँड रनचा अपघात झाला तर याची जबाबदारी घेणार कोण? कोळसेवाडी वाहतूक विभागाकडे खरा तर हा परिसर येत असतो. या कोळसेवाडी विभागाकडून याची जेव्हा एखादा अपघात झाला तर जबाबदारी घेतली जाणार का, की मानपाडा पोलीस स्टेशन हद्द इथे पडते, मानपाडा पोलीस स्टेशन याची जबाबदारी घेणार की कल्याण डोंबिवली KDMC याची जबाबदारी घेणार? याचं उत्तर आता सांस्कृतिक शहरातील डोंबिवलीतील नागरिकांना अपेक्षित आहेत. कारण कोट्यवधी रुपये खर्चून जो रस्ता तयार केला आहे त्या रस्त्यावर आपण बघू शकता कशा प्रकारची दृश्य आहेत. अक्षरशः जितका रस्ता तयार केला त्यातील 20% रस्ता सुद्धा वाहनांना जाण्यासाठी नाहीत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हिट अँड रनचं प्रकरण गाजत असताना अशा वेळेला डोंबिवली शहरातील जर रस्त्यांवर अनधिकृतपणे अशा प्रकारचे गाडीवाले लावून जर वाहतुकीला अडथळा करत असेल आणि एखाद्या वाहनाच्या नजर चुकीने तिथे अपघात झाला तर याची कोळसेवाडी पोलीस वाहतूक विभाग, मानपाडा पोलीस स्टेशन किंवा KDMC जबाबदारी स्वीकारणार का, याचं उत्तर डोंबिवलीतील नागरिकांना अपेक्षित आहेत. आपण बघू शकता कशा पद्धतीने इथे नियोजन केलं आहे आणि धक्कादायक माहिती आधार न्यूजला मिळाली आहेत. अनेक जिथे गाड्या लावतात त्या गाडीधारकांनी माहिती दिली आहे. कॅमेऱ्यासमोर बोलण्यास त्यांनी नकार दिला असला तरी मानपाडा पोलीस स्टेशनला प्रत्येक गाडीमागे 1500 रुपये, वाहतूक कोळसेवाडी वाहतूक पोलिसांना 1500 रुपये व KDMCला 1500 रुपये असे 4,500 रुपये एक एक गाडीवाल्याकडून घेतले जातात आणि तब्बल 100 गाड्या तिथे लावले जातात. 4.5 लाख रुपयाचं कलेक्शन पद्धतशीररित्या वाटून घेतलं जातं. मात्र डोंबिवली शहरात अनेक नागरिक आपला टॅक्स भरतात, त्यांना चालण्यासाठी रस्ता सुद्धा शिल्लक नाहीत आणि तिथे अपघात झाला तर याची जबाबदारी कोळसेवाडी वाहतूक विभाग घेणार की मानपाडा पोलीस स्टेशन, याचं उत्तर आता डोंबिवलीतील नागरिकांना अपेक्षित आहे. आपण बघू शकता कशा पद्धतीने तिथे नियोजन अनेक दिवस वाहतूक पोलिसांनी इथे कारवाई केली. रस्त्याने जाताना जर कोणी सिग्नल तोडला किंवा क्रॉस झाला तरी आपण तिथे वाहतूक कोळसेवाडीचे पोलीस उभे आहेत, मात्र इथे रस्त्यावर गाड्या लावून उभे आहेत, नागरिकांना जायला रस्ता नाही, तरी कोळसे वाहतूक विभाग झोपला आहेत का? काही महिन्यांपूर्वी मानपाडा पोलीस स्टेशननी आपला हप्ता चालू करण्यासाठी या सर्वांवर नोटिसा दिल्या, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली, त्यांच्यात कदाचित न्यायालयात सुद्धा त्यांना नेण्यात आलं आणि त्यानंतर मात्र आपला हप्ता बांधल्यानंतर मानपाडा पोलिसांनी सुद्धा याकडे दुर्लक्ष केलं आहे. त्यामुळे सांस्कृतिक शहरामध्ये अशी उघड उघड लूट होऊन नागरिकांकडून जर अशा प्रकारे नागरिकांना त्रास दिला जात असेल तर यापुढे होणाऱ्या अपघातांना सुद्धा नागरिक जबाबदार नाही तर हे प्रशासन जबाबदार असेल, अशी काही परिस्थिती आपल्याला घारडा सर्कल ते पेंढारकर कॉलेज परिसरामध्ये बघायला मिळत आहे. त्यामुळे होणाऱ्या अपघाताला कोळसेवाडी वाहतूक विभाग, मानपाडा पोलीस स्टेशन की KDMC कोण जबाबदार असणार हेच डोंबिवली शहरातील नागरिकांना उत्तर आता अपेक्षित आहे.